दिवसाची सुरुवात येशू बरोबर. एक काल्पनिक गोष्ट आहे की एका जंगलामध्ये पुष्कळ पशुपक्षी राहत असतात आणि पुष्कळ पक्ष्यांनी आपापलं घरटं झाडांवर बांधलेलं असतं. आणि एक दिवस अचानक त्या जंगलाला आग लागते आणि जंगल जळू लागतं आणि सर्व पशु आणि पक्षी उडून दुसरीकडे जायला लागतात. सगळ्यांची धावपळ होते आणि सर्व बाहेर पडण्याची धडपड करत असतात. त्या पक्ष्यांमध्ये एक चिमणीसुद्धा असते आणि तिने आपलं घरटं एका उंच झाडावर बांधलेलं असतं आणि खूप मेहनतीने ती बांधलेलं असतं आणि ती ते झोड घरटं आहे ते काय सोडायला तयार नसते. आणि नंतर त्या घरट्यामध्ये बसल्या बसल्या ती विचार करते की सर्व कोण जण आग विझवण्यासाठी मदत करत आहेत. तिने बाजूला बघितलं तर बाजूच्या गावातले लोकंसुद्धा काही आले होते. नदीतून आणून ते पाणी त्याच्यावर टाकत होते. कोणी मोठमोठे कापडं आणले होते, गोंताट आणले होते, ते त्याच्याने आग विझवण्याचा प्रयत्न करत होते. आणि तिने विचार केला की मी सुद्धा काहीतरी करावं, मी सुद्धा ह्यामध्ये सहभाग घ्यावा. आणि ती उडून नदीवर गेली आणि आपल्या चोंचीत तिने पाणी घेतलं आणि तिने येऊन त्या आगीमध्ये टाकायला सुरुवात केली. त्या चोंचीमध्ये कितीसं पाणी मावणार आहे, अगदी थोडं पाणी मावायचं, परंतु तरी ती फेऱ्या मारत राहिली आणि काही वेळाने ती थकून गेली. तिचे पंख थकले, तिचे पंख दुखायला लागले आणि शेवटी ती थकून एका फांदीवर बसली असताना बाजूला एक घुबड बसलं होतं आणि ते घुबड तिला बघून हसलं आणि ते म्हणालं की अरे, एवढूशा पाण्याने काय होणार आहे आणि का मेहनत करते, इथं शांत बसून राहा. परंतु त्या चिमणीने त्या घुबडाला सांगितलं की मला माहीत आहे की एवढूशा पाण्याने काही फरक पडणार नाही, परंतु हे मी माझ्या मनासाठी करत आहे की माझ्याकडून काहीतरी झालेलं आहे. मी कुठे मागे राहिली नाही, मी माझ्या परीने ही आग विझवण्यासाठी मदत केलेली आहे. मला त्याचं समाधान मिळेल की मी काहीतरी केलेलं आहे. आपल्या जीवनामध्ये सुद्धा बऱ्याच वेळेस आपल्याला असं वाटतं की आपल्याकडे खूप थोडंसं आहे, देवाच्या कामाला काय द्यायचे किंवा ह्यातून काय देऊ मी, नाही दिले तरी काही फरक पडणार नाही, दिले तरी काही फरक पडणार नाही, कारण माझ्याकडे खूप थोडंसं आहे, असं बऱ्याच वेळेस आम्हाला वाटतं. मदर तेरेसा ह्यांनी एकदा सांगितलं आहे की जेव्हा सेवा करता एकदम शंभर दोनशे लोकांची मी सेवा करू शकतो की नाही ह्याचा विचार करू नका. सुरुवात फक्त एक जणाकडून करा. सुरुवात फक्त एक जणाकडून करा. आपल्या जीवनामध्ये आपण बऱ्याच वेळेस हा असा विचार करतो की माझ्याच्याने काय होणार आहे. आपण पवित्र शास्त्रामध्ये ज्यावेळेस नवीन करारामध्ये वाचतो, पाच भाकरी आणि दोन मासे, त्या मुलांनी कदाचित असा विचार केला असेल ना की पाच हजार लोक आणि माझ्याकडे तर पाच भाकरी आणि दोन मासे, काय होणार आहे याच्याच्याने. परंतु त्यांनी तसा विचार केला नाही, ते त्यांनी शिष्यांच्या हातामध्ये दिले. बघा किती लहान सहभाग किंवा आमचं जे लहान कॉन्ट्रीब्युशन आहे हां, ह्यावर देवाचं लक्ष असतं. असं समजू नका की मी थोडंसं काहीतरी दिलं तर काय फरक पडणार आहे, देव काय बघणार आहे, पण देवाचं लक्ष असतं. बघा, अनेक मोठे लोक मंदिरामध्ये दान टाकत होते, परंतु प्रभू येशू ख्रिस्ताचं लक्ष त्या विधवेच्या दोन टोल्यांकडे गेलं. ती विधवा दोन टोल्या टाकत असताना प्रभू येशू ख्रिस्ताने ते बघितलं. कधीही असं समजू नका की माझा सहभाग छोटासा आहे, माझा सहभाग अगदी लहान आहे, देवाच्या सेवेला द्यायला माझ्याकडे काय आहे, खूप थोडं आहे माझ्याकडे. देवाच्या गौरवासाठी द्या. देव लहान मोठं दान बघत नाही, अंतकरण पाहतो. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, मार्क शुभवर्तमान ह्याचा बारावा अध्याय त्रेचाळीसावं वचन, Gospel of Mark chapter twelve and verse forty three. तेव्हा त्यांनी आपल्या शिष्यास जवळ बोलावून त्यास म्हटले, मी तुम्हास खचित सांगतो की जे भांडारात टाकीत आहेत त्या सर्वांपेक्षा या दरिद्री विधवेने अधिक टाकले. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.